ॐ परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण सहावं, प्रेमशांती गौरवार्थ घ्या करी ध्वजा सह्या, याचा भाग तिसरा. शिरोडा इथल्या सत्याग्रह प्रसंगी आप्पा शिरोड्यातच होते. सरकार सत्याग्रही लोकांवर बेछूट गोळीबार करणार आहे अशी बातमी पसरली होती. प्रत्यक्ष गोळीबार झाला नाही, परंतु पोलिसांच्या अमानुष लाठी हल्ल्यामुळं कित्येक क्रांतीवीर गंभीर जखमी झाले. पुष्कळांना अटक झाली. सुदैवानं आप्पांना लागलंही नाही आणि ते पकडलेही गेले नाहीत. बारीक अक्षर, फुलस्केप कागद आणि त्यात भरपूर मजकूर मावणारी लांबलचक पत्र लिहिण्याचा रामभाऊंना हव्यास होता, असं काकासाहेब लिमये यांनी म्हटलं आहे. मुंबईतून पावस आणि पुणे इथं गेल्यानंतर म्हणजे सुमारे एकोणीसशे बावीस ते चौतीस सालापर्यंत आप्पांनी अशी कितीतरी माहितीपूर्ण पत्र परममित्राला पाठवली होती. त्यातून आप्पांच्या चरित्रासाठी पुष्कळ सामग्री लाभली असती, परंतु दुर्दैवानं पानशेतच्या जलसंकटात हा पत्रसंग्रह नष्ट झाला. इसवी सन एकोणीसशे बत्तीस साली गांधीजींनी सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू केली. त्याही लढ्याचं लोण अल्पावधीत खेडोपाडी पोहोचलं. अर्थात आप्पांसारखा पुणे शहरात राहणारा अनुभवी देशभक्त त्या संग्रामात बघ्याची भूमिका घेणं शक्यच नव्हतं. एका रात्रीत सर्व मोठमोठे पुढारी पकडले गेले. नुसत्या मुंबई प्रांतातील पाचशे संस्था परकीय सरकारनं बेकायदेशीर ठरवल्या. प्रामुख्यानं टिळक महाविद्यालयातील शिक्षकांनाही सरकारनं तुरुंगाची हवा दाखवली. पुनश्च पटवर्धनांच्याच इच्छेला मान देऊन गुरुवर्य पुण्याहून रत्नागिरीस आले. त्यांनी आणि बाबा देसाई यांनी तिथं सभा घेऊन प्रक्षोभक भाषणं केली, सत्याग्रह केला. अर्थात त्यांची रत्नागिरी जेलमध्ये रवानगी झाली. दोन महिन्यांपर्यंत पावस गावची हद्द सोडायची नाही आणि त्या मुदतीत गावातही राजकारणात भाग घ्यायचा नाही असे निर्बंध घालून पंधरा दिवसांनी दयाळू सरकारनं गुरुवर्यांची मुक्तता केली. पोलिसांनी त्यांना पावसेत पोहोचवलं तोच बंदी हुकूम मोडून रत्नागिरीत येण्यासाठी आप्पा भाट्यात आले. तिथं त्यांना अटक झाली. तीन महिने कारावास अगर पन्नास रुपये दंड अशी शिक्षाही ठोठावण्यात आली.
ज्या पोलीस पाटलांनी दंड वसूल करण्यासाठी सरकारी कर्तव्य म्हणून अप्पांच्या आईकडून तिच्या हातातली पाटली जप्त करून घेतली ते गृहस्थ आजही पावसेत हयात आहेत. अप्पांचं चोख चरित्र तर त्यांनी लहानपणापासून पाहिलेलं आहेच, पण अलीकडे शेकडो भाविकांचं सद्गुरू पद भूषवणाऱ्या, संत पदवी शोभविणाऱ्या अप्पांची थोर योग्यता पाहून त्यांना धन्यता वाटते आणि अशा महात्म्याला देशभक्तीच्या आरोपावरून झालेल्या दंडाची रक्कम वसूल करण्याचा अपराध आपल्या हातून घडावा याची अतिशय खंत वाटून ही हकीकत सांगताना हे पोलीस पाटील अक्षरशः रडू लागतात. एवढं होऊनही पुन्हा बंदी हुकूम न जुमानता आप्पा पुण्याला गेले. तिथं अर्थातच त्यांना तत्काळ अटक होऊन त्यांची रवानगी येरवडा जेलमध्ये झाली. त्यावेळी हा सरकारी पाहुणचार भोगणारी बरीच बडी बडी मंडळी तिथं होती. देशभक्त शंकरराव देवांचा दृढ परिचय तीस सालापासून होताच. एस एम जोशी, रावसाहेब आणि जनुभाऊ पटवर्धन बंधू वगैरे मंडळींचा नव्यानं परिचय होऊन तो दृढ झाला. ह्या तुरुंगवासाच्या कालात आप्पा अगदी अंधार कोठडीत होते. त्यांना दोरखंड वळणं वगैरे सक्त मजुरीची कष्टाची कामं करावी लागत अशी वाचकांची समजूत होण्याची शक्यता आहे. पण वस्तुस्थिती तशी नव्हती. असंख्य सत्याग्रही लोकांना येरवड्याला आणून ठेवल्यानं जेलच्या आवारात व्हॅम्प वसवावा लागला. आप्पा त्यातच होते. अर्थात जेलचं कदान्न, काही जाचक निर्बंध वगैरे त्रास आप्पांना सहन करावा लागलाच. ह्या बंदिवासाचा एक उत्तम लाभ गुरुवर्यांना असा झाला की एकोणीसशे बावीस सालापासून अनेक सामाजिक कार्यांच्या व्यापात त्यांना जी पुरेशी उसंत मिळावयास हवी होती ती इथं सक्तीनं प्राप्त झाली आणि त्यांच्या ठिकाणची ध्यानधारणेची आवड जणू उफाळून वर आली. श्री सद्गुरूकडून मंत्रोपदेश घेऊन आता नऊ वर्ष झाली होती. त्या काळात स्थिर आसनावर आणि व्यवहारातही आपलं स्वरूपानुसंधान टिकवण्याचा अभ्यास आप्पांनी पुष्कळ वाढवला होताच. पण आता जेलमध्ये बराचसा मोकळा वेळ त्यांना मिळत होता. त्या वेळात इतर अनुभवी मंडळींशी चर्चा, चिकित्सा, चांगल्या अर्थानं वादविवाद ह्या गोष्टीत काळ घालवणं हा आप्पांना काळाचा अपव्यय वाटे.
पाठीचा कणा ताठ, दृढ मांडी घातलेली, अर्धोन्मीलित दृष्टी, मंद श्वासोच्छ्वास, निश्चल शरीर असे रामभाऊ गोडबोले दोन दोन तास एका आसनावर बसून कसल्या तरी अनिर्वचनीय आनंदात निमग्न आहेत असं दृश्य पुनः पुन्हा पाहून परमार्थ साधनेशी परिचय नसलेले काही सत्याग्रही आप्पांना कौतुकानं स्वामी, मुनी असं म्हणू लागले. शंकरराव देव, रावसाहेब पटवर्धन वगैरे वडीलधारी पुढारीही कौतुकाच्याच भावनेनं पावसच्या रामभाऊ गोडबोल्यांचा उल्लेख आपसात गोडबोले स्वामी असा करू लागले. इतकंच नव्हे तर खुद्द आप्पांशी बोलताना देखील स्वामी, मुनिवर्य याच संज्ञेचा वापर होऊ लागला. येरवडा कारागृहातून मुक्त झाल्यानंतर गुरुवर्यांचा सक्रिय राजकारणाशी असलेला संबंध संपुष्टात आला, कारण एकोणीसशे चौतीस साली त्यांना जो आजार झाला त्यात आलेला अशक्तपणा पुन्हा कधीही संपूर्ण असा नाहीसा झालाच नाही. श्री स्वामींचं परमार्थ प्रेम, गुरुकृपा, साधना, अनुभूती, गुरुसेवा, कृतार्थता वगैरे गोष्टी या पुढील म्हणजे सातव्या प्रकरणात आता यावयाच्या आहेत. याबरोबरच सहाव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण गुरुसेवेविण जावो नेदी क्षण या सातव्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.